Sindhudurg Dodamarg इथल्या सोटली भेडशी गावातील एका अनाधिकृत मदरशामधून पोलिसांनी अवैध हत्यारं जप्त केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या कारवाईत 2 तलवारींसह 2 संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. यापैकी एक जण बिहारहून आलेला मुस्लिम धर्मगुरू असल्याचं सांगण्यात येतंय. या धर्मगुरूकडून प्रशिक्षण दिलं जात होतं. ही घटना समोर आल्यानंतर परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक ग्रामस्थ आणि हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी तातडीने तहसीलदारांची भेट घेऊन या अनाधिकृत मदरशावर तत्काळ बंदी घालण्याची आणि या संदर्भात सखोल चौकशी करण्यात यावी अशी जोरदार मागणी सुद्धा केली.
Sindhudurg मध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. साटेली भेडशी या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांनी एका बंद अनधिकृत इमारतीमध्ये एक 7 ते 10 वर्ष मुलांना प्रशिक्षित केलं जात होतं आणि तेथे बिहारी धर्मगुरू हे आले होते आणि त्यांना ते प्रशिक्षित करत होते आणि तेथे 2 तलवारी देखील सापडून आलेल्या आहेत. पोलिसांनी तेथे तपास केला असता 2 तलवारी देखील सापडून आल्या आहेत. एकंदरीत ह्या संपूर्ण माहितीची घेतली तर अनधिकृत मदरसा तेथे सुरू होता असा एक धक्कादायक प्रकार सुरू आहे आणि 2 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे अशी एक माहिती पुढे येते आणि कुठेतरी Sindhudurg जिल्ह्याचे वातावरण हे तणावाचं बनण्याचं सुरुवात झालेली आहे. कारण अशा पद्धतीचं जर समजा मदरसा सुरू असते आणि मुलांच्या ज्या बुद्धीवर मुलांना जे असं शिकवण दिली जात असेल तर ते कुठेतरी आपल्याला धक्कादायक म्हणावं असेल. याच अनुषंगाने सर्व जे तेथील स्थानिक नागरिक असतील, तेथील मुस्लिम बांधव असतील, किती हिंदू संघटना असतील, त्यांनी याचा निषेध केला आहे. तसेच त्यांनी जाऊन तहसील कार्यालयात धडक दिली आणि तहसीलदारांनी सांगितलं की हे सगळं याच्यावर कारवाई व्हावी, याच्यावर अनुषंगाने याचा माहिती घ्यावी आणि त्यांच्यावर ही इमारत आहे ती अनधिकृत आहे, त्याचं पाणी बंद करण्यात यावं, त्यांचे वीज कनेक्शन बंद करण्यात यावं आणि इमारत पाडण्यात यावी असे देखील तेथे स्थानिक ग्रामस्थांची मागणी आहे. आणि या अनुषंगाने पोलीस अधीक्षक असतील, तहसीलदार असतील, या अनुषंगाने कारवाई करण्यास सुरुवात देखील केली आहे. खबरदारी घ्यावी, जे कोण याच्यात दोषी असेल त्यांच्यावर कारवाई आणि सखोल याची चौकशी व्हावी असे देखील आदेश एकंदरीत दिलेले असल्याचे आपल्याला समजत आहे. उमेश बुचडे, Pudhari News, Sindhudurg.
मला वाटतं हे पाकिस्तानचं कुठेतरी लोकेशन या ठिकाणी होतं. त्या जो प्रमुख जो हा होता माणूस त्यांचा, मुसलमान माणूस त्याचं, कारण त्यांनी जेवढी संपत्ती या ठिकाणी जमा केलेली, वर्षाला त्यांनी मला वाटतं 5-6 त्या ठिकाणी JCB या ठिकाणी आणले होते, जमिनी खरेदी केल्या, अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं हे धंदा सुरू केलेला होता आणि त्याचं कुठेतरी पाकिस्तानची लोकेशन असं दिसलं तर तात्काळ पोलीस यंत्रणेने त्याला अटक करावी अशी यांची मागणी आहे.
दोडामार्ग तालुक्यामध्ये केरळमधल्या एका मोठ्या कम्युनिस्ट नेत्याची मर्डर करून 2 वर्ष इथे वास्तव्याला होता. त्याला केरळच्या पोलिसांनी येऊन परस्पर पकडून नेले तरी असलेल्या पोलिसांना माहिती नव्हतं. त्यामुळे अशा गुन्हेगारी पार्श्वभूमीचे जे या जिल्ह्यामध्ये येत आहेत त्यांची नोंद, परप्रांतीयांची नोंद पोलिसांनी ठेवणे गरजेचं आहे. ती ठेवली जात नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत, म्हणून या अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. त्यामुळे पोलिसांनी अशा संपूर्ण जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी, आता अनेक ठिकाणी अशा घटना चालू असल्याचे काही फोन येत आहेत, ते पोलिसांनी चौकशी करण्याची गरज आहे.